महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार नेते अनिल देशमुख यांच्यावर सोमवारी, नोव्हेंबर अठरा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. अनिल देशमुख हे माजी गृहमंत्री असून त्यांचा मुलगा सलील देशमुख हे काटोल विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून निवडणुकीमध्ये उभे आहेत. अनिल देशमुख यांचे स्वीय सहाय्यक उज्ज्वल भोयर यांनी दाखल केलेल्या तक्रारीमध्ये घडलेल्या घटनाक्रमाची सविस्तर माहिती दिली आहे. त्यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार सलील देशमुख हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे अधिकृत उमेदवार असल्याकारणाने त्यांच्या प्रचाराची सभा सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास संपवून आम्ही एक दोन जणांच्या घरी भेटी घेऊन काटोलला येण्यास निघालो होते. ड्रायव्हर धीरज चंडालिया व डॉक्टर गौरव चतुर्वेदी सोबत होते. आमची गाडी पुढे होती तर मागे कार्यकर्त्यांच्या दोन गाड्या होत्या. रात्री आठ साडेआठच्या सुमारास बेल फाट्यावर गाडीची गती कमी असताना अचानक चार इसम गाडीसमोर आले आणि त्यांनी हल्ला केला. ते भाजप जिंदाबाद, अनिलबाबू मुर्दाबाद अशा घोषणा देत होते. चौघेही दोन मोटरसायकलवरून भारसिंगी रोडने पळून गेले. नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी अनिल देशमुख यांच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती दिली. डॉक्टर इटनकर यांनी म्हटलं आहे की, नरखेड येथून परत येताना बेला फाटा इथे अनिल देशमुख यांच्यावर दगडफेक प्रकार घडला. त्यांना तात्काळ आर एच काटोल येथे तात्काळ प्राथमिक उपचार करून दर्शनी केअर सेंटर येथे उपचार करण्यात आले. त्यांची प्रकृती स्थिर आहे. पोलीस तपास करीत आहेत. आम्ही गांभीर्याने या प्रकरणाचा तपास करत आहोत, अशी माहिती नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी दिली आहे. त्यांनी म्हटलं आहे की, आम्ही तातडीने या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी काटोलमध्ये येत आहेत. मी घटनास्थळी भेट दिली असून तपास सुरू केला आहे. हा हल्ला कुणी केला याबाबत कोणत्याही निष्कर्षाप्रत आम्ही पोहोचलेलो नाही. मात्र लवकरच तपास पूर्ण करून याबाबतचा खुलासा ग्रामीण पोलिसांकडून करण्यात येईल. नागपूरचे डीसीपी राहुल मनाडे यांनीही या घटनेबाबत माहिती म्हटलं आहे की, अनिल देशमुख यांना हॉस्पिटलमध्ये आणलं गेलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणाचा तपास आम्ही सुरू केला आहे.